नर्स तिला घेऊन गेली. सोनोग्राफी झाली. तिला ॲडमिट करून घेतलं गेलं. रिपोर्ट का असते त्यांचं दोघांना टेन्शन होतं. तासाभराने डॉक्टर रिपोर्ट घेऊन तिच्या रूममध्ये आल्या. त्या म्हणाल्या, परिस्थिती नाजूक आहे. काळजी घ्यावी लागेल. सगळं नीट होईल. आम्ही आहोत ना. मागून पुन्हा तोच चेहरा येऊन म्हणाला, आणि मी पण. जी भीती होती तेच झालं होतं. तिचं बाळ. म्हणजे ती खरंच नेणार बाळाला. मनात भीती बसली की देवही आठवेना तिला. अशी अवस्था झालेली तिची. गोळ्या औषधाने तिला गुंगी आली. तिला झोपलेला पाहून स्वप्नीलने घरी सगळ्यांना कल्पना दिली. झोपले तरी बाळ आणि ती स्त्री एवढेच दिसायचं तिला. पण डोळे जड झालेले. दिवस असाच सरला. रात्र होत आले होते. जेवण घरून आणलेलं स्वप्नीलने. जाऊन जेवण झाल्यावर तिला झोपायला सांगून तोही बसल्या बसल्या खुर्चीवर झोपला. रात्रीचा एक प्रहर गेला असेल. अचानक विचित्र आवाज यायला लागले. कुत्र्यांचं भुंकणं चालू होतं. काहीतरी शुकशुक आवाज करत देत होतं. वाऱ्याच्या वेगाने खिडकीतून आत बाहेर पडणारी हवा वेगळाच आवाज करत होती. तशी तिच्या बाजूची खाट कडकड करायला लागली. काय वाजतंय म्हणून पाहिला तर ती खाट उचलली गेली. पुन्हा खाली आली. हे तेच करत असणार हे तिला माहीत होतं. ते बाजूला बसलेल्या स्वप्नीलला उठवू लागले. भीतीने शब्दही न फुटणारी अवस्था झाली तिची. थरथर कापत होती. ती आलीय स्वप्नील, बाळाला नेईल ती. ते गदागदा हलवत होती पण स्वप्नील हलतही नव्हता. काय करायचं सुचेना तिला. तशीच त्याला पकडून दोन्ही पाय पोटाशी घेऊन बसली. ही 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 करत ती आली. खिडकीत बसून रूमभर नजर फिरवत होती. दिसणारी वस्तू पाडत होती. लाईटही बंद चालू करत होती. मध्येच ती विचित्र हसत होती. तिची सावलीसारखी आकृती इकडून तिकडे फिरत होती. मला हवंय बाळ, मी नेणार त्याला. तो घोगरा आवाज कान दाबून धरले तरी ऐकू येत होता. म्हणून देवाचा धावा करत होती तरी ती स्त्री जागची हलत नव्हती. स्नेहाने डोळे वर करून हळूच पाहिलं ती आहे की नाही. तिला सगळं शांत वाटलं. गेली असणार ते करत उठणार तोच पाठीवर हात पडला. तिची तर गाळण उडाली होती भीतीने. हात इतका जड वाटला की तिला हलवताही येईना. तशीच थरथर करत होती. माझ्या मागे का लागलीय तू? मी काय केलंय तुला? मला सोड ना. माझ्या बाळाला सोड. आम्ही काय केलंय म्हणून तू त्रास देतेस? स्नेहा कशीतरी हिंमत करत बोलत होती. शब्दनिशी तिची थरथर वाढत होती. बसल्या जागेवरून तिने हात जोडले होते. डोळ्यातून पाणी वाहत होतं. भीतीने निम्मं शरीर भिजून गेलं होतं. लावलेल्या सलाईनच्या सुईच्या जागेतून हाताच्या हालचालीमुळे रक्त येत होतं. ती कधी पोटाला पकडत होती तर कधी तिच्याकडे पाहण्याची हिंमत करत होती. ती स्त्री शांत बसली असली तरी तिचं गुरगुरणं चालू होतं. मी तुला नेणार, तुझ्या बाळाला नेणार. जोरजोरात ओरडत होती. तिच्या आवाजाने स्नेहाची थरथर अजूनच वाढली. तू पण स्त्रीच आहेस ना? मग काय मिळणार आहे तुला माझं बाळ नेऊन? सोड ना मला. तिच्यासमोर हात जोडून रडत होती. तिला काहीच फरक पडणार नाही हे माहीत होतं तिला. ती स्त्री तिच्यासमोर जाऊन उभी राहिली.
तुझं नाही, मी कोणाचंच बाळ जगू देणार नाही. सगळ्यांना घेऊन जाईन, सगळ्यांना घेऊन जाईन म्हणत अदृश्य झाली. सगळी रूम व्यवस्थित दिसत होती. जसं काही घडलं नाही. तिला आता काही समजेना झालं होतं. तिने ठरवलं, हे नक्की काय आहे ते शोधायचं. उद्याच पीरबाबांकडे जाऊन येऊ. रात्र कशीतरी निघाली तिची. सकाळ झाली तसं तिने स्वप्नीलला पीरबाबांकडे जायचा हट्ट केला. हो नाही करता करता तयार झाला तो. पण तिची काळजी होती. स्नेहाला माहीत होतं की ती शक्ती पुढे जाऊ देणार नाही, म्हणून सोबत हनुमान चालिसाचं पुस्तक घेतलं. ऐकलं होतं की हे वाचल्यावर वाईट शक्ती लवकर जवळ येत नाही. स्वप्नील गाडी चालवत होता. घरातली दोन जाणती माणसं त्यांच्याबरोबर होती. गाडी हायवेला लागली. वेळ सकाळची, त्यामुळे ट्रॅफिक नव्हती. थोडं अंतर पार केलं असेल तसं स्वप्नीलने साईड मिरर ॲडजस्ट केला. पण त्याच्या चेहऱ्यावरचे भाव उडाले. काय झालं म्हणून स्नेहाने पाहिलं तर तो टक लावून तिकडेच पाहत होता. तिने पाहिलं तर ती स्त्री तिला दिसली. ती नक्कीच आपल्याला इजा पोचवणार म्हणून तिने हातातलं पुस्तक मोठ्याने वाचायला सुरुवात केली. ती जवळजवळ येत होती. गाडीचा वेग वाढवला तरीही गाडी पुढे जाते असं दिसत नव्हतं. बराच वेळ गाडी एकाच मार्गाने जात होती. स्नेहा म्हणाली, आपण अजून कशी फिरत आहोत? तास झालेत, अर्धा तासात पोहोचायला हवं होतं. स्वप्नील शांत होता. त्याची नजर समोर होती. कोणी बोलत आहे याकडे त्याचं लक्ष नव्हतं. तिने त्याला हलवलं तेव्हा केंद्रित झालेली नजर तुटली अशी तो आकृती अजूनच जवळ आली. अचानक जोराचा वारा सुटला. रस्त्यावरची झाडं वाकडी तिकडे हलत होती. ती स्त्री तिच्या शक्तीचा उपयोग करून हे सगळं करत होती. स्नेहाने गाडीतल्या त्या गणपतीला हात जोडले. म्हणाले, आमच्यासाठी नको, पण या बाळासाठी तरी सुखरूप घरी जाऊ दे. गाडी थोड्या अंतरावर जाऊन बंद पडली. सगळं संपलं. ती आता थांबणार नाही. आपल्याला पोहोचू देणार नाही. नक्कीच बाळाला नेणार. या विचारानं आलेलं रडू थांबवून तशीच निघाली. तिला मागे खेचत वारा येत होता. ती फक्त चालत होती. तिला या 2-3 दिवसात एक गोष्ट जाणवली होती की ती फक्त घाबरवत होती तिला. कोणतीही शारीरिक इजा करत नव्हती. खरंच ती तसं काहीच करत नव्हती. म्हणजे ती नक्कीच वाईट नव्हती. काहीतरी कारण असणार यामागे. तेवढ्यात पीरबाबाचं स्थान आलं आणि तिला अगदी मोकळं वाटलं. घाबरलेला तिचा जीव शांत झाला जरा. बाबा थोडे काही कामात व्यस्त होते, पण तिथलं वातावरण अगदी वेगळं होतं. बरीच माणसे येत जात होती. तोपर्यंत स्वप्नील आणि घरातली माणसेही पोहोचली. बाबांशी ओळख होती त्यामुळे काही आढेवेढे न घेता डायरेक्ट विषयाला हात घातला त्यांनी. त्यांनी स्नेहाच्या डोक्यावर हात ठेवून पाहिलं. शरीर काही वाईट शक्तीने काबीज केलं होतं. तिला झालेला त्रासही त्यांना समजला. त्यांनी विचारलं, काही दिवसांपूर्वी बाहेर कुठे कुठे गेला होतात तुम्ही? तेव्हा स्वप्नीलने पटकन म्हणाले, तिच्या माहेरी निघालो होतो, पण आम्ही शॉर्टकटने गेलो. तिथे त्यांनी घडलेला प्रसंग सांगितला. स्नेहाला तर समजलं नव्हतं की तिकडे काही झालं होतं ते. बाबा म्हणाले, तुम्ही गेला तो रस्ता तर कधीच बंद झालाय. स्वप्नील आणि स्नेहा एकमेकांकडे पाहत होते. कसं शक्य आहे?
पुढील भाग लवकरच. कथा आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you. धन्यवाद.